विद्यार्थी मित्रांनो, हे काय आहे? घसरगुंडी आहे का नाही? आता पहा, माझ्या हातामध्ये काय आहे? फुटबॉल आहे का नाही? आता पहा, मी याच्यावर ठेवतोय, काय होतंय पहा. गोल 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 फिरत चालतोय का?
हो.
आहे का नाही? असा बघा, गोल गोल फिरत चाललाय का? हा गेला. ओके, आता पहा, माझ्या हातामध्ये आहे बॉक्स. काय झालं रे? गोल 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 बिंगत गेला की त्याची एकच बाजू घासत गेली, त्याची एकच बाजू घासत गेली आहे का नाही? हा जो बॉक्स आहे त्याची एक बाजू, याला एक पृष्ठभाग म्हणतात. हा पृष्ठभाग पहा, एकच पृष्ठभाग घासत चाललाय. एकच पृष्ठभाग जेव्हा घासतो ना तेव्हा त्याला म्हणतात घसरणे. काय म्हणतात? घसरणे. एकच पृष्ठभाग घासत गेलाय. हे पहा, माझ्या हातामध्ये हे जे इष्टिकाची त्या आकाराचं जे बॉक्स आहे पहा, एकच पृष्ठभाग घासत गेलाय, त्याला काय म्हणायचं? घसरणे. काय म्हणायचं? आता हा काय पहा, नारळ. आता गंमत पहा, काय होतंय रे? एकच पृष्ठभाग घासत जातोय का तो गोल गोल फिरत जातोय? आहे का नाही? हा, हे पहा, गोल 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 फिरत जातोय, म्हणजे त्याचा वेगवेगळे पृष्ठभाग समोर येतात, असं आहे का ना आकार? जेव्हा तो असा गोल फिरत जातोय ना तेव्हा त्याला म्हणतात घरंगळणे. काय म्हणतात? घरंगळणे. हे बघा, आहे का? आता माझ्या हातामध्ये काय आहे? बरणी. काय आहे? आता पहा, मी ज्यावेळेस तिला असं सपाट भागाकडून ठेवतोय का पहा, काय होतंय? काय होतंय रे? ती घरंगळत चालली का घसरत चालली? घसरत चालली. पण जेव्हा मी तिला आडवी करतोय, पहा बरं काय होतंय आता. काय होतंय पहा, ती गोल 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 फिरत चालली आहे का नाही? म्हणजे ती घरंगळत चालली. लक्षात घ्या, ती गेली घरंगळत आहे का नाही? त्याच पद्धतीने आपल्याजवळ हा मणी आहे. हा मणी सुद्धा घसरत गेला की घरंगळत? घरंगळत गेला की नाही? चेंडू आहे पहा, घसरत गेला की घरंगळत? म्हणजेच लक्षात घ्या, जेव्हा एखाद्या वस्तूचा एकच पृष्ठभाग असा घासत जातो तेव्हा त्याला म्हणतात घसरणे. काय म्हणतात त्याला? आणि जेव्हा तो गोल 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 फिरत चालतोय तेव्हा त्याला म्हणतात घरंगळणे. जसा हा चेंडू आता घरंगळतोय बघा, आहे की नाही? लक्षात आलं ना? घसरणे आणि घरंगळणे कळालं का? ओके. तुम्ही ज्यावेळेस घसरगुंडी खेळता त्यावेळेस तुम्ही घसरत जाता की घरंगळत जाता? व्हेरी गुड, कारण तुमचा एकच पृष्ठभाग असा घासत चालतो, आहे की नाही?